1 जानेवारीपासून जनरल तिकिट धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी, जाणून घ्या नवा नियम. Railway general ticket news update. Railway general ticket news update. नवा नियम प्रवाशांसाठी फायद्याचा असून रेल्वेसाठीही लाभदायक ठरणार आहे. त्यामुळे तिकिटाच्या काळाबाजाराला आळा बसेल आणि प्रवाशांना कन्फर्म तिकीट मिळण्याची शक्यता वाढेल. भारतीय रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी तिकीट बुकिंगच्या नियमांमध्ये एक मोठा बदल केला आहे. हा नवा नियम 1 नोव्हेंबर 2024पासून लागू झाला असून याचा उद्देश प्रवाशांना अधिक चांगला सेवा प्रदान करणे आहे. या बदलानुसार आता प्रवासी त्यांच्या प्रवासाच्या 60 दिवस आधीच तिकीट बुक करू शकतील. यापूर्वी ही मर्यादा 120 दिवस होती, म्हणजेच 3 महिने होती. हा नवा नियम प्रवाशांसाठी फायद्याचा असून रेल्वेसाठीही लाभदायक ठरणार आहे. यामुळे तिकिटांच्या काळाबाजाराला आळा बसेल आणि प्रवाशांना कन्फर्म तिकीट मिळण्याची शक्यता वाढेल. तसेच या नियमांमुळे रेल्वेच्या उत्पन्नातही वाढ होईल. Railway general ticket news rule काय आहे? भारतीय रेल्वेने आगाऊ आरक्षण कालावधी ॲडव्हान्स रिझर्वेशन पिरियड 120 दिवसांवरून कमी करून 60 दिवसांपर्यंत आणला आहे. याचा अर्थ असा आहे की आता प्रवासी त्यांच्या प्रवासाच्या तारखेच्या 60 दिवस आधीच तिकीट बुक करू शकतील. हा नियम सर्व श्रेणींमध्ये लागू होणार आहे, म्हणजे AC, non AC साठीसुद्धा लागू होणार आहे. नवीन नियमाचा ओव्हरव्ह्यू, विशेषता आणि विवरण. लागू तारीख 1 नोव्हेंबर 2024. जुनी सीमा 120 दिवस, नवीन सीमा 60 दिवस. लागू श्रेणी AC व नॉन AC. विदेशी पर्यटकांसाठी सीमा 365 दिवस. अपवाद ताज एक्सप्रेस, गोमती एक्सप्रेस. रद्द धोरण पूर्वीप्रमाणे. AIचा वापर सीट उपलब्धतेसाठी होईल. नवीन नियमांचा उद्देश. नव्या नियमांमागे अनेक महत्त्वाचे उद्दिष्ट आहेत, ते पुढीलप्रमाणे बघूया. तिकिटांच्या काळ्या बाजाराला आळा बसेल. दीर्घकाळ आरक्षणामुळे होणाऱ्या अनियमितता थांबवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. प्रवास नियोजनात लवचिकता. कमी कालावधीमुळे प्रवाशांना प्रवासाचे नियोजन सोपे होईल. कॅन्सलेशन घट. कमी कालावधीमुळे तिकीट रद्द होण्याचे प्रमाण कमी होईल व रेल्वेचे उत्पन्न वाढेल. कॅन्सलेशनमध्ये घट झाल्यामुळे रेल्वेच्या महसुलात वाढ होईल. प्रवाशांसाठी फायदे. या नव्या नियमामुळे प्रवाशांना अनेक फायदे होतील, ते पुढीलप्रमाणे बघूया.
कन्फर्म तिकीट मिळण्याची शक्यता वाढली. नव्या नियमांमुळे प्रवाशांना कन्फर्म तिकीट मिळण्याची शक्यता वाढेल. प्रवास नियोजनात सुधारणा. आता प्रवाशांना खूप आधीपासून प्रवासाची योजना करावी लागणार नाही. लवचिक योजना. 60 दिवसांची मर्यादा प्रवाशांना अधिक लवचिकता प्रदान करेल व कमी कॅन्सलेशन. कमी कालावधीमुळे तिकीट रद्द होण्याचे प्रमाण कमी होईल. कोणत्या गाड्यांवर हा नियम लागू होणार नाही? काही विशेष गाड्यांवर हा नियम लागू होणार नाही, जसे की ताज एक्सप्रेस, गोमती एक्सप्रेस. या गाड्यांमध्ये आधीपासूनच कमी आरक्षण कालावधी लागू आहे. विदेशी पर्यटकांसाठी नियम. विदेशी पर्यटकांसाठी तिकीट बुकिंगची मर्यादा बदललेली नाही. ते अजूनही 365 दिवस आधीपासून तिकीट बुक करू शकतात. AIचा वापर. भारतीय रेल्वेने त्यांच्या सेवांमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू केला आहे. AIच्या मदतीने सीट उपलब्धतेत 30% पर्यंत सुधारणा झाली आहे. रेल्वे किचनमधील स्वच्छतेच्या देखरेखीमध्ये देखील सुधारणा झालेली आहे. नवीन नियमांचा परिणाम. या नव्या नियमाचा प्रभाव प्रवासी आणि रेल्वे दोघांवर होईल. प्रवाशांवर परिणाम. प्रवाशांना प्रवासाचे नियोजन वेळेत करावे लागेल. कन्फर्म तिकीट मिळण्याची शक्यता वाढेल. प्रवास नियोजनात अधिक लवचिकता येईल. आता रेल्वेवर परिणाम काय होतील? तिकिटांच्या काळ्या बाजाराला आळा बसेल. रेल्वेचे उत्पन्न वाढेल. सीट उपलब्धतेमध्ये सुधारणा होईल. तिकीट बुकिंग प्रक्रिया. नव्या नियमानुसार तिकीट बुकिंग प्रक्रिया पुढीलप्रमाणे असेल. IRCT website किंवा ॲपवर जा. प्रवासाची तारीख निवडा. 60 दिवसांच्या आत नसावी. 3. गाडी व श्रेणी निवडा. उपलब्ध सीट तपासा. पेमेंट करा आणि तिकीट बुक करा. प्रवाशांसाठी सूचना. नव्या नियमानुसार प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी काही सूचना. प्रवासाचे नियोजन वेळेत करा. तिकीट बुकिंगसाठी IRCTC किंवा वेबसाईटचा वापर करा. तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल IRCTC अकाउंटशी लिंक करा. तात्काळ तिकीट बुकिंगच्या नियमांची माहिती ठेवा व कॅन्सलेशन धोरण समजून घ्या. रेल्वेद्वारे इतर सुधारणा. भारतीय रेल्वे आपल्या सेवांमध्ये सातत्याने सुधारणा करत आहे. AIचा वापर, सीट उपलब्धता आणि स्वच्छतेत सुधारणा, डिजिटल तिकिटिंग, मोबाईल तिकिटिंग आणि QR code आधारित तिकीट, स्मार्ट कोच, वायफाय आणि CCTV कॅमेऱ्यांना सुसज्ज आधुनिक कोच आणि ग्रीन इनिशिएटिव्ह, सौर ऊर्जा आणि बायो टॉयलेटचा वापर. भविष्यातील योजना. भारतीय रेल्वे भविष्यात अधिक सुधारणा करण्याचा मानस धरत आहे. High speed rail, bullet train प्रकल्प, स्टेशन आधुनिकीकरण, स्मार्ट सिटी संकल्पनेसह स्टेशनचा विकास, ग्रीन रेल्वे, 2030पर्यंत नेट झिरो कार्बन उत्सर्जनाचं लक्ष्य व डिजिटल रेल, 5G network आणि LOTचा वापर.
निष्कर्ष: भारतीय रेल्वेचा हा नियम प्रवाशांसाठी प्रवास अधिक सोयीस्कर बनवेल. 60 दिवसांच्या नव्या बुकिंग मर्यादेमुळे तिकिटांचा काळ्या बाजाराला आळा बसेल आणि प्रवाशांना कन्फर्म तिकीट मिळण्याची शक्यता वाढेल. AI सारख्या नव्या तंत्रज्ञानाच्या उपयोगामुळे रेल्वेच्या सेवांमध्ये अधिक सुधारणा होईल. प्रवाशांना सल्ला दिला जातो की प्रवासाचे नियोजन वेळेत करतील आणि नव्या नियमांनुसार तिकीट बुक करतील. भारतीय रेल्वेचा हा निर्णय निश्चित प्रवाशांच्या सोयी आणि रेल्वेच्या कार्यक्षमतेत सुधारणा करेल. Thank you.